आपल्याकडे लाईव्ह येता नाही आलं, पण आज मी पुन्हा एकदा लाईव्ह सेशन तुमचं घेत आहे आणि तुम्ही नक्की जॉईनिंग करा. कारण बघा, आज जे मी ग्राफिक डिझायनिंग शिकवणार आहे ना, तर ते थोडंसं बिझनेस रिलेटेड आहे. म्हणजे आपल्याला business poster कसं बनवता येईल आणि आपल्याला ते छान पद्धतीने ग्राफिक कसं करता येईल, तर ह्या सगळ्या गोष्टी आहे. आत्तापर्यंत मी तुम्हाला गुड नाईट, गुड मॉर्निंग किंवा मग यूट्यूब थंबनेल वगैरे म्हणजे मी थोडक्यात सांगितलेलं आहे. तर आत्ता जे आपल्याला करायचं आहे ना, तर ते business poster बनवायचं आहे. तर business poster बनवायचं म्हटलं तर आपल्याला सगळ्यात प्रथम काय करावं लागतं, आपल्याला जे सोशल मीडिया आहे ना, सोशल मीडिया याच्यावरती क्लिक करायचं. सोशल मीडियावरती क्लिक केल्याच्या नंतर या अशा पद्धतीने खूप सारे पोस्ट ओपन होतात. याच्यामधलं तुम्हाला जे योग्य वाटेल, जे ओपन करायचं आहे ना, ते तुम्ही करा. बघा, तर याच्यामध्ये जे पोस्टर तुम्हाला प्रो नसेल ना, ते पोस्टर तुम्ही स्वतः बनवू शकता आणि जर ते प्रो असेल ना, तर ते स्वतः नाही बनवू शकत. मग आपण काय करायचं, तीच जी काही ही जी साईज आहे किंवा मग ही काय डिझायनिंग आहे, तर हीच आपण डोळ्यापुढं ठेवायचं आणि त्याच पद्धतीने आपण चांगल्या क्वालिटीचं ग्राफिक हे इकडे आपण बनवू शकतो. तर त्याच्यासाठी आपण काय करायचं, सोशल मीडियाचा वापर करायचा. तुम्हाला याच्यामध्ये जर काही आवडत असेल ना, तर याच्यामधलं घ्या, पण अनप्रोवालं घ्या. जर तुम्ही प्रोवालं घेतलं तर तुम्हाला त्याचं जे काही वॉटरमार्क आहे, वॉटरमार्क येईल. ठीक आहे. तर आता काय करायचं, आपण याला क्लिक करूया. ह्याला क्लिक केल्याच्या नंतर आपण ठीक आहे, तर ह्याला जर सपोज आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही चेंज करायचे आहे, आता ह्यांचं जे नाव आहे ना, हे आपल्याला नको आहे, तर आपण काय करूया, ह्याला डिलीट करूया. ओके, तर ह्याला डिलीट केला. हा जो हे जे आहे ना, हे जे काही कलर म्हणा किंवा ही जी डिझायनिंग आहे, ही डिझायनिंग आपण कमी जास्त अशा पद्धतीने करू शकतो. किंवा याच्यामध्ये जर तुम्हाला कलर वगैरे चेंज करायचा म्हटलं तर आपण कलरसुद्धा चेंज करू शकतो, जसा हवा तसा. बघा, तुम्हाला जे योग्य वाटेल ना तो कलर तुम्ही ठेवायचा. असं काही नाही आहे की त्याला म्हणजे हे करावं लागतं, तो असेल तोच ठेवायचा, तो असेल तोच यूज करायचा, असं काही नाही आहे. आपण आपल्या हिशोबाने त्याला चेंज करू शकतो आणि काढूही शकतो. ठीक आहे, तर आता हे जे व्हिडिओ आहे ना, तो व्हिडिओ आपण प्ले करून बघूया. ठीक आहे, तर ह्याला काय करायचं आहे आपल्याला, ह्याला जर आपल्याला डिलीट करायचं म्हटलं तर आपण डिलीट करू शकतो अशा पद्धतीने.
बघा, याचं बॅकग्राऊंड पण तुम्हाला डिलीट करायचं असेल तर बॅकग्राऊंड पण डिलीट होतं. बघा, तर याच्या जागेवरती आपण गॅलरीमधून आपला कुठलाही व्हिडिओ टाकू शकतो, रील टाकू शकतो आणि त्याला डाउनलोड करू शकतो. ठीक आहे, तर आता आपण पुढे जाऊया, बिझनेसकडे जाऊया. अजून आपल्या बिझनेसची जी पोस्ट आहे ना, सोशल मीडियाची पोस्ट, तर त्याच्यावरती अजून तुम्हाला थोडक्यात, आता हे जस्ट मी थोडक्यात तुम्हाला ट्रायल म्हणून सांगते. आपल्याला प्रॉपर करायचं म्हटलं तर प्रॉपर त्याचं हे कसं असतं, म्हणजे त्याची लाईन म्हणा किंवा त्याचा टॅक्स म्हणा, टायटल म्हणा, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात आणि त्या थोडेसे आपण त्याच्यावरती आपण प्रॅक्टिस करूया. आता यूट्यूब थंबनेल आहे, तर इथं यूट्यूब थंबनेल जो आहे ना, ह्यो कसं बनवलेला आहे, तर ही जी मुलगी आहे ती AIच्या माध्यमातून आलेली आहे. तर मग आपल्याला यूट्यूब थंबनेल जर बनवायचं म्हटलं तर आपल्याला जर आपण स्वतःचा फोटो लावायचा म्हटलं तरी लावू शकतो आपण. बघा, तर आपण करूया आता Facebook post open. Facebook post open केल्याच्या नंतर आपल्याला इकडे एलिमेंट्स ओपन होईल. बघा, तर याच्यामध्ये आता हे गुड नाईटचं म्हणा, हे ट्रॅव्हलचं म्हणा, तर ह्या ज्या होत्या ना आपल्या हे पोस्टर ग्राफिक्स, तर आपण हे ट्रॅव्हलचं आणि गुड नाईटचं बघितलेलं आहे ऑलरेडी. तर आता आपण पुढे बघूया की आपल्याला जर आता सपोज तुम्हाला असे फोटो जॉईन करायचे म्हटलं, हे बघा हे फोटो, तर हे फोटो जर तुम्हाला एक हे ठेवायचे, एकच पीच ठेवायचं, म्हणजे एकच पूर्ण साईज ठेवायची आणि त्याच्यावरती एवढे सगळे फोटो तुम्हाला पाहिजे, तर मग तुम्ही काय करणार बरं? तर त्याच्याकडे आपल्याकडं खूप छान आणि सुंदर आयडिया आहेत. तर आपण आता ती आयडिया बघूया की आपल्याला नेमकी कशा पद्धतीने ते फोटो आपल्याला एडिट करता येतात. तुम्ही तुमच्या बाळांचे असो किंवा तुमच्या जे काही कुणी असो, नातेवाईक, आपल्या घरचे असो, बाहेरचे असो, मित्र असो, मैत्रिणी असो, कोणीही असो, त्यांचे जर आपल्याला फोटो एडिट करायचे म्हटलं तर आपण कसे करणार? तर आता ह्याला काय करूया आपण, डिलीट करूया. ओके, जसे बनवायचे ना तसं आपण आपल्या डोळ्यापुढे घेऊन यायचं. सोशल मीडिया, Facebook, ठीक आहे. तर काय करायचं आता आपल्याला गॅलरीमध्ये ओपन करायचं. गॅलरीमध्ये ओपन केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता की तुमचे जेवढे फोटो असतील ना, फोटो आपण घ्यायचे. आता मी हा एक फोटो घेते, हा पण फोटो घेते, हा पण घेते.
जेवढे तुमच्याकडे फोटो असतील ना तेवढे तुम्ही फोटो घेऊ शकता. असं काही नाही की इकडे कमीच फोटो असावा, जास्तच असावा, असं काही नाही आहे. बघा, एक एक करून सगळे स्क्रीनवरती येतील, तर त्याला येऊन द्यायचं. असं म्हणायचं नाही की तो खालती गेला, वरती गेला, बाहेर काढता येईल का नाही येईल, तर या सगळ्या गोष्टी आहेत. याला काय करायचं, याच्यावरती असा हात ठेवायचा, याला शॉर्ट करायचा, ओके, कमी करायचा, ठीक आहे. आणि साईज मात्र ना थोडीशी लहान मोठी लहान मोठीच ठेवायची, एकसारखी साईज नाही ठेवायची, कारण कसं होतं की जरा मिक्स असेल ना तर मग जरा भारी वाटतं ते. थोडीशी आपण साईज कमी करूया. तर बघा, आहे का नाही सोपी आयडिया? तर याच्यामध्ये आपल्या पूर्ण फॅमिलीचे फोटो आले. तुम्ही किती फोटो टाका याच्यामध्ये, किती पण तुम्हाला जेवढे वाटतील ना तेवढे फोटो तुम्ही त्याच्यामध्ये टाका, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि काहीही त्याचं एवढं अवघड नाही आहे की ते येणार नाही आहे आपल्याला. आपल्या पूर्ण फॅमिलीचे आपण याच्यामध्ये पार्ट जर असे छोटे छोटे केले ना, एकदम छोटे बघा, बघा, तर याच्यामध्ये ना आपण अजून कित्येक फोटो ॲड करू शकतो, कित्येक. आपण एकदम छोटे छोटे पार्ट केले ना असे तरी पण चालतात. आपल्याला जसे हवेत ना तसे पार्ट आपण करू शकतो. जर आपल्याला नाव वगैरे काही टाकायचं म्हटलं तर एलिमेंट्समध्ये जायचं. एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर काय करायचं की याच्यामधला एक बॉक्स घ्यायचा. हा बॉक्स घेतल्याच्या नंतर याला काय करायचं आपल्याला अशा पद्धतीने खाली आणायचा आणि इकडे टाकायचा.
ह्याच्यामध्ये जो कलर हवा आहे ना तुम्हाला तो कलर तुम्ही चेंज करू शकता. बघा, जो कलर पाहिजे तो कलर तुम्ही इकडे घ्या. ओके, तर आता काय करायचं टॅक्समध्ये. आता टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला काय नाव टाकायचे, म्हणजे कुठलं नाव टाकायचे तुम्हाला. जर कशाच्या शुभेच्छा द्यायच्या असतील किंवा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी पूर्ण तुम्ही तुमची पूर्ण फॅमिली कोणाला तरी इन्व्हाइट करते किंवा बर्थडेसाठी इन्व्हाइट करते, तर मग तुम्ही हॅपी बर्थडे टाकू शकता. किंवा जर याच्यात जर तुम्ही दुसऱ्यांचा जर फोटो, म्हणजे आता सपोज तुमच्या मुलांचा बर्थडे आहे, मिस्टरांचा आहे किंवा तुमचा स्वतःचा आहे, आईवडिलांचा आहे, मित्रमैत्रिणींचा आहे, तर मग तुम्ही काय कराल? तर अशा पद्धतीने जे मित्र ज्याचा बर्थडे आहे ना त्याच्या जेवढ्या कॉपी तुम्हाला घेता येतील ना तेवढ्या कॉपी आपल्याला याच्यावरती लावायच्या. आणि याच्यावरती लावल्याच्या नंतर आपण काय करायचं, टॅक्समध्ये जायचं. टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर अशा प्रकारे ॲड हेडिंग घेतल्याच्या नंतर आपण काय करायचं, इकडे टाईप करायचं, म्हणजे हॅपी बर्थडे किंवा वाढदिवसाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा, आमच्याकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा, तुमचं असंच आयुष्य सुख समृद्धीचं जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर ह्या पद्धतीने तुम्हाला जसं हवं आहे ना तसं तुम्ही इकडे टाईप करू शकता. किंवा इकडे मध्येच जर तुम्हाला काही बलून्स वगैरे टाकायचे असतील ते तर काही एवढं खास वाटणार नाही आहे, पण जर तुम्हाला काही असं डिझायनिंग वगैरे करायचे असतील ना तर तुम्ही मग इकडे घेऊ शकता, इकडे सर्च करू शकता. जे हवं आहे ना ते वरती तुम्ही सर्च करायचं, सगळ्या गोष्टी इकडे मिळतात आपल्याला. फक्त आपल्याला सर्चमध्ये त्याचं नाव काय आहे ना ते कळलं ना की आपण, आणि ते तर आपल्याला ऑलरेडी माहीतच असतं, त्याचा काही एवढा विषय नाही आहे. बघा, खूप सारे कलर्स असतात इकडे. जर तुम्हाला काही फोटोज एडिट करायचे म्हटलं तर याच्यात बॅकग्राऊंडचे पण कलर घेऊन करू शकता तुम्ही. तर तुम्हाला ते पण मी थोडक्यात सांगते. पहिल्यांदा आपण याचं जे आहेत ना, याचं हे जे चालू आहे ना आपलं, तर याचं आपण खतम करूया. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पोस्टर बनवायचं म्हटलं, नाव बनवायचं म्हटलं तर तुम्ही बनवू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. खूप छान आणि सुंदर पद्धतीने तुम्हाला हे एडिटिंग करता येईल. आणि हे तुम्ही प्रॅक्टिस केली पाहिजे. जसं की आपले व्हिडिओ आता सध्या चालू आहे, तर हे व्हिडिओ मी आता तुम्हाला शिकवलं, तर हे व्हिडिओ शिकल्याच्या नंतर तुम्ही प्रॅक्टिस त्याच्यावर कंटिन्यू केली पाहिजे. त्याच्यावर नाव कसल्या कलरचं घ्यायचं, कोणती डिझायनिंग घ्यायची, मग त्याच्यासाठी तुम्ही टॅक्समध्ये जा, फ्री घ्या, सिम्पल घ्या, ग्रोथ घ्या, ग्लोस घ्या. म्हणजे बघा आता सगळीच नावं काय मी वाचत नाही आहे. तर जर काही रजिस्टर करायचं असेल तर रजिस्टर नाव आहे, टॅक्स आहे. बघा, खूप सारे नावं असतात. तुम्ही काय करायचं, शोधायचं. म्हणजे तुम्हाला याची डिझायनिंग कोणती पाहिजे. आता माय बो जर तुम्ही घेतला तर याच्यात तुम्ही जे नाव टाकाल ना हे कट करून, तर हीच डिझायनिंग येणार. म्हणजे हे जसं एम कसं आहे फर्स्ट लिपीतला, वाय कसं आहे, बी कसं आहे, डबल ओ कसं आहे, तर त्याच्याच प्रमाणे ते येणार. न्यू ओपन जर घेतलं, न्यू ओपन, तर न्यू ओपनला पण तसंच येणार की जसं की कलरमध्ये जसं पाहिजे ना तसंच तुम्हाला न्यू ओपन येणार. ऑर्डर नाव जर घेतलं तुम्ही, ऑर्डर जर आता काही एखाद्याला हे करायचं असेल, तुम्हाला जर ऑर्डरचं ग्राफिक बनवायचं असेल, म्हणजे तुम्ही काहीतरी सेल करताय आणि त्या सेलिंगसाठी जर ऑर्डरचं ग्राफिक बनवायचं म्हटलं तर तुम्ही ऑर्डर नाव घेऊ शकता. ऑफर ठेवायची म्हणलं तर इथं 30% ऑफर आहे, तुमची 40% असेल, 50% असेल, तर हे ऑफर नाव घेतल्याच्या नंतर आपल्याला ते भेटतं. तिकडे जेवढं चेंज करायचे तेवढं चेंज करता येतं. कमिंग सून आहे, coming soon, coffee bark, instant soon code, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात बघा. तुम्हाला ज्या घ्यायच्या आहे ना त्या तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जे आवडतंय ना ते तुम्ही घेऊ शकता. बघा किती डिझायनिंग, तुम्ही किती सर्च करा, किती वरती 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 घेऊन जा, जेवढं तुम्ही वरती घेऊन जाणार ना तेवढं तुम्हाला सगळ्या गोष्टी तिकडे मिळणार. बघा. तर आता तुम्ही स्वतः सर्च करू शकता. तुम्हाला जसं टायटल हवं आहे तसं तुम्ही टाकू शकता. तर अशा पद्धतीने टायटल टाका. गॅलरीमधून जो फोटो पाहिजे तो फोटो घ्या. एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर एलिमेंट्समधून तुम्हाला जे जे पाहिजे ना त्या पद्धतीचं आपण इकडे सर्च करायचं. ते सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल होतात इकडे. तर जे प्रोवाले आहे ते घेऊ नका, अनप्रोवाले घ्या. प्रोवाले वॉटरमार्क येतो, अनप्रोवाल्याला काहीही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला फ्रीमध्ये नंबर 1 क्वालिटीचं पोस्टर बनवायचं आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. जर digital marketing कोर्स जॉईनिंग करायचं असतील तर digital marketing कोर्ससुद्धा नक्की जॉईनिंग करा.